तर चाडगाठण मारलेली आहे आणि इकडं पूर्ण जाम झालेली आहे. तर मित्रांनो बघा, आपण एका जाळ्यामध्ये साप अटकलेला आहे, रेस्क्यूसाठी आलेलो आहे. बघा, गाळाचं साम्राज्य, गाडी सटासटा करते इकडून तिकडं, तिकडून इकडं. बघा, तरी आपण कोणती हलगर्जी न करता बघा दादांकडे आलेलो आहे. दादा समोर उभे आहे. तर बघूया, आपण दादांकडे आलेलो आहे. सुरुवातीला दादांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. बघा, आपण लागणारं साहित्य पण आणलेलं आहे. दादा, नाव काय?
संजय गायकवाड.
संजय दादा गायकवाड, गाव खेडगाव. बघा, मळ्याची वस्ती आहे त्यांच्याकडे. एका जाळ्यामध्ये साप अटकलेला आहे. तर चला बघू आपण कशा पद्धतीने काढतो. संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा, सापाबद्दल पण पूर्ण माहिती देण्यात येईल. जाळ्यामध्ये खूप मोठी साईज आहे. इंडियन रॅट स्नेक आहे. आपण काळजी सुरक्षितता घेऊन रेस्क्यू करणार आहे. बघा, खूप असं अटकलेलं आहे. तरी बघूया आपण जितकं शक्य होईल तितकं काळजी घेऊन हा साप वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
सोडून नाही का?
नाही नाही. तर चाडगाठण मारलेली आहे आणि इकडं पूर्ण जाम झालेली आहे.
दंड पॅक केला का?
हा.
जाम झाले ना?
नाही तर सोडल्यावर व्यवस्थित आहे.
जाम झाले आहे ना?
नाही नाही, काही नाही, सोडल्यावर व्यवस्थित आहे. Oh my God.
तर आपण बघू शकता, जाळ्यामध्ये अडकलेला हा बिनविषारी धामण जातीचा साप आहे. आपण पूर्णपणे जाळ्यातून सुटका केलेली आहे. आणि एक सांगू इच्छितो की बघा, काही सर्पमित्र पूर्ण इथं मूठ वाळून धरतात, पण बघा, असं धरल्यानंतर त्याची श्वासनलिका इथं असते, ही श्वासनलिका मोकळी पाहिजे. तर पूर्ण बघा, असं न धरता आपण असंच धरलं पाहिजे, कधी जर गरज पडली हेड कॅच करण्याची तर. तर चला, आपण थोडं मोकळ्या वातावरणात घेऊन जाऊ. इथं अडचणीचा भाग आहे, नंतर आपण पिशवीमध्ये पॅक करू. हे बघा, चला तर थोडं पाणी पिईल तर थोडं पाणी पाजण्याचा प्रयत्न करू, कारण केव्हा अटकली होती सांगू शकत नाही. बघा, यानंतर कॅमेरामॅन नवीन असल्यामुळे पुढची व्हिडिओ घेऊ शकला नाही आणि आपण जंगलाकडे रिलीजसाठी जात आहे. बघा, अप्रतिम असं जंगल आहे, खूप मोठा एरिया आहे. बघा, साप वाचवण्याचा आणि जंगलात निसर्गामध्ये सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर. धन्यवाद.